मित्रांनो, गाव दिवस ही संकल्पना तुम्हाला माहिती आहे का? आता मी वनभोजन किंवा काही यात्रा जत्रा यांच्याबद्दल ऐकलेलं आहे. यात्रा जत्रा, गाव वनभोजन असेल, गावजेवण असेल, या निमित्ताने पै पाहुण्यांना बोलावून एकत्र बसून गप्पा टप्पा, हास्य विनोद आणि फेरफटका, शिवारफेरी आणि एकत्रित गोडाचं तिखटाचं जेवण करणे हे आपण सगळे जाणतो. परंतु एखाद्या गावाने गावदिवस साजरा करावा, त्यानिमित्ताने गावाची जी जुनी ओळख आहे किंवा गावाचं जे पूर्वीचं अस्तित्व आहे त्याच्याबद्दल चर्चा करावी, ते कुठं कुठं नोंदवून ठेवलेलं आहे त्याची माहिती संकलित करावी, त्याच्याबद्दल चर्चा करावी. असा काल गाव होता किंवा काल असा गाव होता, आज असा बदललेला आहे आणि भविष्यात कदाचित याच्यापेक्षा वेगळंच चित्र पाहायला मिळेल, अशी चर्चा करावी आणि जुन्या आठवणीत रमून जात आपली जिथं पाळंमुळं रुजलेली आहेत, आपली जिथं नाळ पुरण्यात आलेली आहे त्या परिसराशी आपले असलेले भावनिक ऋणानुबंध, सामाजिक जपणूक आणि पै पाहुणे हा गोतावळा, मित्रपरिवार संबंध, स्नेहसंबंध ह्या सगळ्यांची उजळणी करण्याचा एक प्रयत्न चांदोरी नामक गावाने केलेला आहे. आता तुम्ही म्हणाले चांदोरी नामक गाव कुठं आहे, तर हे चांदोरी नामक गाव हे निफाड तालुक्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. तर या गावाने काय केलं, या गावाने ऑक्टोबर महिन्यात आपल्या गावाचा गाव दिवस साजरा केला, गाव दिन साजरा केला आणि त्यांनी दाखवून दिलं की आम्ही कुठेही जाऊ पण ह्या गावाच्या मातीत आम्ही जन्माला आलो, लहानाचं मोठं झालो आणि आज ती लहानपणाची सगळी स्मृतिचित्रे डोळ्यासमोरून झरझर जात असताना आमच्या डोळ्यापुढे तो काळ जसाच्या तसा ह्या गाव दिवस किंवा ग्राम दिन या निमित्ताने उभा राहतो आणि ते सगळे जुने दिवस आठवून नकळत आमच्या डोळ्यांच्या कडा, आमच्या पापण्या ओलावतात.
आणि कशासाठी गाव दिन किंवा ग्राम दिन त्यांनी साजरा केला, तर तो आपुलकी, आपलेपणा आणि जोडलेपणा याची उजळणी करण्यासाठी ह्या चांदोरी गावाने आपला गाव दिवस साजरा केलेला आहे. आता गाव दिन त्यांनी साजरा केला, भूतकाळाच्या आठवणीमध्ये रमून गेले, परंतु त्यासोबतच त्यांनी हेरिटेज वॉक केला. हेरिटेज वॉक म्हणजे काय, की जी आपली गावाची संपदा आहे, धरोहर आहे, गावाचं जी ज्याला आपण म्हणतो हा वारसा आहे, ह्या सगळ्या वारसांना त्यांनी भेटी दिल्या. मग ते जुनं मंदिर असेल, जुन्या गल्लीबोळा असतील, जुना पाणवठा असेल, जुना पिंपळाचा किंवा वडाचा पार असेल, जुन्या वास्तू असतील, ह्या सगळ्यांना त्यांनी भेट दिली आणि आपल्या जुन्या स्मृतींच्या तळाला स्पर्श करून त्या स्पंदनांना किंवा त्या अलवार अशा छोट्या आपण ज्याला म्हणतो स्पंदन, पाण्यावर तरंग उठले तशा स्मृतीच्या तरंगांना स्पर्श करायचा त्यांनी प्रयत्न केला. आता ग्रामदिन साजरा करत असताना त्याच्यामध्ये मनोरंजन हवं, खेळ हवी, क्रीडा हवी, थट्टा मस्करी, विनोद हवा, काव्यशास्त्र विनोद हवा असं म्हणायला काही हरकत नाही. तर त्यांनी काय केलं, तर सकाळी एकत्र आले, रयत शिक्षण संस्थेच्या मैदानावर क्रिकेट सामन्याचं त्यांनी आयोजन केलं होतं. 2 संघ तयार केले, मग काय फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण आणि त्याच्यानंतर यष्टीरक्षण, क्षेत्ररक्षण आणि पंचांची कामगिरी सगळंच तिथं आपल्याला त्यांना लोकांना पाहायला मिळालं. आणि त्या गावामध्ये जे पै पाहुणे आले त्यांचं पारंपरिक पद्धतीने औक्षण करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. उत्साहाचं वातावरण होतं. गावात पताका लावण्यात आल्या होत्या, रंगरंगोटी करण्यात आली होती आणि ध्वज लावण्यात आले होते आणि या उत्साहाचं वातावरण होतं. कदाचित हलगी, ढोल, लेझीम हे सुद्धा तिथं वाजवलं गेलं नसेल तर नवल वाटेल, गेलं वाद्य वाजवली गेली असेल तर चांगलंच वातावरण असेल. आणि मग उत्साहात नाश्ता झाल्या, गप्पा झाल्या, ओळखी पाळखी झाल्या, आठवणींचे गप्पाष्टकं रंगवण्यात आले. त्याच्यानंतर ह्या गावामध्ये जी मंदिरं आहेत त्या मंदिरांचं सुद्धा लोकांनी देवदर्शन घेतलं. गाव कसं होतं, गाव कसं कसं बदलत गेलं, या संक्रमण कालखंडाची काही चित्र गावातील लोकांकडे उपलब्ध होती, त्याचं प्रदर्शन लावण्यात आलं, जेणेकरून कसं कसं गाव बदलत गेलं, कसं कसं गावातलं राहणीमान, गावातलं सामाजिक वातावरण, गावाचं जे रचना होती, घरं दारं, गोठा, हातपंप, पार असेल, वळण असेल, चूल असेल, परसदार असेल, माजघर असेल, ओटी असेल, असं सगळं वातावरण, गावा पांदीकडं जाणारी वाट, मळ्याकडं जाणारी वाट, डोंगराकडं जाणारी वाट, गोठ्यांकडं जाणारी वाट, खालचा मळा, वरचा मळा, असं सगळं लोकांनी त्या आठवणीत ते सगळं आठवलं आणि ते सद्गदित झाले. कारण फार मोठा कालखंड निघून गेलेला असतो. चित्र पाहिल्यावर ते जाणवतं की अरे, काही वर्ष तर आपल्या डोळ्यासमोरून झरकन निघून गेली. तर ह्या फोटो प्रदर्शनात इतिहास, संस्कृती, विकास, परिवर्तनाची कहाणी दडलेली होती, ती पुन्हा जिवंत झाली. लोकांनी त्या छायाचित्रावरून त्याचा अनुभव घेतला. आणि हेरिटेज वॉक मी सांगितलं की त्यांनी जुनी मंदिरं, गल्लीबोळं, वास्तू पुन्हा एकदा स्मरल्या, आठवल्या, भूतकाळात ते दंग झाले. आणि त्याच्यानंतर दुपारच्या सत्रात सहभोजनाचा आनंद, सहभोजनाचा आस्वाद, एकमेकाला एक एक घास भरवत, यांना बुंदी वाढा, यांना जिलेबी वाढा, यांना मठ्ठा वाढा, मसाले भात वाढा किंवा शाकभाजी वाढा, <laughs> अशा पद्धतीचं त्यांचं गावजेवण झालं. गावकरी, बाहेरगावचे पाहुणे, तरुण पिढी सगळ्यांनी एकत्र बसून जेवणाचा आस्वाद घेतला. त्यामुळे आणि संध्याकाळी दिवस मावळताना सगळ्या ग्रामस्थांनी एकमेकाच्या घरी जात एकमेकाच्या गाठीभेटी घेतल्या, घरांना नमस्कार केला, देवळांना नमस्कार केला, मातीला नमस्कार केला, आसमंताला नमस्कार केला. त्याच्यानंतर ह्या चांदोरी गावातून जी गोदावरी नदी वाहत जाते, या गंगा गोदावरीच्या महाआरतीला सगळे ग्रामस्थ संध्याकाळी हजर राहिले. हा ग्रामदिन, हा गाव दिवस सगळ्यांनी आध्यात्मिक, त्याच्यानंतर सामाजिक चैतन्याची अशी ही त्यांची ग्रामदिनाची संकल्पना साजरी केली. आणि याच्यामागे काही लोक अखंड राबत होते. त्या लोकांनी ह्या कार्यक्रमासाठी आपली शक्ती, आपला वेळ, आपली ऊर्जा, आपला उत्साह आणि एक आपलेपणाची भावना, काहीतरी करायची भावना त्याच्यामागे लावलेली होती. या सगळ्यांना शुभेच्छा देऊया. चांदोरी ग्रामस्थांना, हे सगळं आयोजन करणाऱ्या लोकांना शुभेच्छा देऊया. आणि महाराष्ट्रातल्या तमाम गावकऱ्यांनी आपला ग्रामदिन, आपला गाव दिवस ठरवून एक दिवस साजरा करावा आणि आपल्या गावाला नमस्कार करावा, आपल्या मातीला नमस्कार करावा. तुझं माझं माझं मापलं तुपलं, बांध कोरायचा, दुसऱ्याची लुबाडणूक करायची, एकामेकाला पाण्यात पाहायचं, त्याचं वाईट कधी होतंय, ह्याचं वाईट कधी होतंय, आणि एकमेकाबद्दल द्वेष भावना बाळगायची, हे सगळं टाकून चांदोरी गावाने चांगला आदर्श निर्माण केला आहे. त्यांना शुभेच्छा देऊया. असाच आदर्श आपण सगळे घेऊया आणि आपला आपला ग्रामदिन साजरा करूया. तुम्हाला या ग्रामदिनाबद्दल, चांदोरी गावाच्या उपक्रमाबद्दल काय वाटतं मला हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अनवट वाट असे वेगळे विषय घेऊन येतो, त्यामुळे त्याला नावच अनवट वाट दिलं आहे. असेच वेगवेगळे विषय वाचण्यासाठी, ऐकण्यासाठी, समजून घेण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल अनवट वाट लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. या नोटवर आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडेतकर तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.